भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर सध्या माझ्यासोबत आहे. सर, आता काही वेळातच अधिवेशनाला सुरुवात होणार आहे, अमित शहांचं मार्गदर्शन असणार आहे, किती उत्सुकता आहे? राज्यभरातनं कार्यकर्ते सुद्धा आता या ठिकाणी दाखल झाले आहेत.
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आमची कार्यकारिणी होते. भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी हा आमच्या कार्यक्रमाचा एक भाग आहे आणि योगायोग असा की विधानसभेच्या पूर्वीही कार्यकारिणी होते आणि आमचे सर्वोच्च नेते माननीय अमितभाई शाह साहेब, राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे आणि अन्य सगळे राष्ट्रीय स्तरापासून राज्य स्तरापर्यंतचे सगळे नेते मंडळी आज आम्हाला मार्गदर्शन करतायत. तर उत्सुकता निश्चितच लागलेली आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मंडल स्तरावरती काम करणारा कार्यकर्ता पासून राष्ट्रीय स्तरावरती कार्य करणारे सगळे कार्यकर्ते आज एकत्रितपणे आलेले आहेत आणि एक चांगली ऊर्जा आजच्या या कार्यक्रमामुळे कार्यकर्त्यांना मिळेल आणि हीच ऊर्जा घेऊन आम्ही गावाकडे जाऊ. दोन हजार चोवीसची विधानसभा ही आता तोंडावरती आलेली आहे, तर या ऊर्जेच्या जोरावरती बळावरती आम्ही ताकदीनं दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढू आणि जिंकू.
नक्कीच. मागच्या काही दिवसांपासून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद संबंध महाराष्ट्र आता बघतो आहे आणि अशा वेळात भाजप सरकार कमी पडतंय आरक्षणाच्या मुद्द्यावरनं, ते बाजू मांडत नाहीये किंवा म्हणावा तसा आग्रह करताना दिसून येत नाही, अशी टीका जी भाजपवर होती त्याला काय उत्तर आहे?
मग आता एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेऊन जे मराठा समाजाला दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं, मग हे कुणाच्या कष्ट कष्टातून केलंय? कुणी वेळ दिला या विषयासाठी? सरकारनं दिला, आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने दिला ना. एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवून या महाराष्ट्रातला मराठा समाज हा मागासलेला आहे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा मराठा समाजाचे आरक्षण याचिका खारिज केली तेव्हा सुप्रीम कोर्टानं गायकवाड आयोग सुद्धा नाकारला होता, म्हणजे मराठा समाजाचं मागासलेपणही नाकारलं होतं. पुन्हा नव्यानं राज्य सरकारनं मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठा समाजाचा सर्वे केला. त्यांचं शैक्षणिक असेल, त्यांचं आर्थिक परिस्थिती काय आहे, राहणीमान काय आहे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची परिस्थिती काय आहे किंवा बाकी मुलींच्या लग्नाचं वय काय आहे, हे सगळे जे मुद्दे त्यात आहेत त्यांनी मागासलेपण सिद्ध केलं आणि त्या मागासलेपण सिद्ध झाल्याच्या नंतर वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलं. हे तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं दिलेलं आहे ना. त्यामुळे विरोधक टीका करत राहतात. विरोधकांना सुप्रीम कोर्टामध्ये जे देवेंद्रजींनी आरक्षण दिलं होतं ते साधं टिकवता आलं नाही. तिथं त्यांच्याच वकिलांनी तेव्हा सांगितलं होतं की सरकारनं आम्हाला कुठलीही माहिती दिली नाही, सरकारनं आम्हाला कागदपत्र दिली नाही. जो गायकवाड आयोगाचा अहवाल सुप्रीम कोर्टामध्ये सादर केला त्याच्यावरती साधे सही शिक्के दिले नव्हते, हे सगळ्या लोकांना माहीत आहे. पण आता राजकारण करायचं आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, लोकसभेला याच मुद्द्यावरती त्यांना महाराष्ट्रातल्या लोकांना फसवता आलं, गंडवता आलं. परत त्यांना वाटतं की हा वाद जर तेवत ठेवला तर आमची विधानसभा पण निघून जाईल आणि मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळेल, अशी भोळी भाबडी आशा ठेवून हे लोक आता परत एकदा महाराष्ट्रामध्ये असा गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतायत. पण लोकांना आता लक्षात आलेलं आहे की खरी बाजू काय आहे आणि खोटी बाजू काय आहे. आणखी काही कमी पडत असेल तर आम्ही लोकांना समजावून सांगू.
लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची थोडी पिछेहाट झालेली आहे, याचं चिंतन सुद्धा आज या संपूर्ण अधिवेशनामध्ये केलं जाणार आहे. पण वैयक्तिक जी टीका आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधनं सुद्धा होते की अजित पवारांच्या राष्ट्रवादी महायुतीमध्ये आल्यामुळे कदाचित ही पिछेहाट झालेली आहे, लोकांना फारसं ते आवडलेलं नाहीये, यामध्ये कितपत तथ्य तुम्हाला वाटतं?
हे बघा, कार्यकर्त्यांना काय वाटतंय हे राज्याचे वरिष्ठ नेते ठरवतील. मी तर इतक्या वरिष्ठ लेवलला नाही, मी पण कार्यकर्ताच आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांचं मत काय आहे नेमकं ते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब त्या विषयावरती.
पण वैयक्तिक वैयक्तिक पडळकरांना काय वाटतं?
अरे मी आता बोलण्यात आता ही ती वेळ नाही की मी त्या विषयावरती बोलू शकेन.
बरोबर. शेवटचा एक प्रश्न, आज गुरुपौर्णिमा सुद्धा आहे, पडळकरांचे राजकीय गुरु कोण आहेत?
आता राजकीय गुरु तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे राजकीय गुरु आहेत. मी जेव्हा राजकारणात नवीन आलो तेव्हा माननीय महादेव जानकर साहेबांच्यामुळं मी राजकारणाची सुरुवात केलेली आहे, सगळ्या लोकांना माहीत आहे. त्यामुळं असे गुरु आम्हाला मिळालेले आहेत की त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जोरात या महाराष्ट्रामध्ये काम करतोय. लाखो मुलं त्यांना मानणारी आहेत महाराष्ट्रामधली. आणि आज गुरुपौर्णिमेच्या आमच्या गुरुनाही शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.